नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बालदिन विशेष आपण मुलांसाठी अगदी पौष्टिक असा केक बनवलेला आहे. तर हा पहा, तुम्ही पाहू शकता, हा अगदी हेल्दी असा आहे, कारण यामध्ये आपण ना मैदा वापरलेला आहे ना साखर वापरलेली आहे. हे पहा, आणि हा अगदी आपण कढईमध्ये बनवलेला आहे. तर अत्यंत सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. 1 कप रवा घेतलेला आहे. आपण इथे मैद्याचा सुद्धा वापर करणार नाहीयेत. अर्धा कप मी दही घेतलेला आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचं दही आहे. 1 कप दूध घेतलेला आहे. तर मी अगदी पूर्ण दूध यामध्ये न घालता हे पहा, अगदी थोडंसं दूध ठेवलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्ही जो रवा घेतलेला आहे तो तुम्हाला जो एकदम बारीक रवा असतो तो किंवा मोठा असा कोणताही घेऊ शकता. हे छान मिक्स करून घेऊया आणि 10 मिनिटं साईडला ठेवूया. तर हे पहा, आपले इथे 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर हे मी मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता फिरवून घेते. तर यामध्येच मी हा अर्धा कप गूळ घालून घेतलेला आहे. तर आता मी हे या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. हे पहा. तर इथे आता मी ही 1/4 कप मिल्क पावडर टाकून घेते. ही ऑप्शनल आहे. तुम्हाला इथे आपल्याला तूप, बटर किंवा तेल वापरायचं आहे. फक्त तेल वापरताना तुम्हाला जे व्हेजिटेबल ऑइल आहे ते वापरायचं आहे. तर 1/4 कप मी हे तेल घातलेलं आहे. इथे तुम्हाला मेजरमेंट खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण केकमध्ये तुम्ही ते जेवढं व्यवस्थित घ्याल तेवढा तुमचा केक असा छान होतो. आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण इथे 1 टीस्पून मी बेकिंग पावडर घातलेली आहे आणि 1/4 स्पून मी बेकिंग सोडा घातलेला आहे. हा छान मिक्स करून घेऊया.
आता इथे मी अगदी 4 ते 5 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालणार आहे, पण अगदी तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही आपली वेलची पावडर आहे ती घातली तरीसुद्धा चालू शकतं. आता इथे आपण जेही पदार्थ वापरलेले आहेत ते सर्व आपल्या घरातलेच आहेत किंवा घरात मिळू शकतात असेच आहेत. तर इथे मी 5 ते 6 व्हॅनिला इसेन्स घालत आहे, याच्याने याची चव खूप छान येते. हे छान मिक्स करून घेऊया. आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण केक टीनमध्ये टाकून घेऊया. तर इथे तुमच्याकडे जर अगदी केक टीन नसेल तर तुम्ही कोणताही तुमचा डबा किंवा पातेली असेल त्यामध्ये सुद्धा बेक करून घेऊ शकता. तर आजचा हा केक आपण अगदी ओव्हनमध्ये सुद्धा नाही बनवणार आहे, तर कढईमध्ये बनवणार आहोत आणि तो सुद्धा गॅसवर. तर हा पहा, मी इथे हा राऊंड शेपचा केक टीन घेतलेला आहे आणि त्याला ऑइल लावून असं घेतलेलं आहे. हे पहा, त्यामध्ये मी खाली थोडीशी टुटी फ्रुटी टाकून घेते. ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नाही घातली तरी हरकत नाही. आणि आपलं तुम्ही यामध्ये घेऊया. तर ही मुलांना खूप छान वाटते खायला सुद्धा आणि केक खाताना ती दातामध्ये येते म्हणून आणि दिसायला सुद्धा छान दिसते. आपला आता हा केक टीन तयार झालेला आहे. आता आपण कढई ठेवू. तर हे पहा, इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ही प्लेट ठेवलेली आहे. ही आपण 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायची आहे. तर मी प्रीहीट करून घेतलेले आहे आणि हा आता टीन आपण यामध्ये ठेवूया आणि 30 ते 35 मिनिटं आपण हा बेक करून घेऊया. तर हे पहा, 30 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करून पाहूया. तर हे पहा, सुरी आपली अगदी क्लीन निघत आहे, म्हणजे आपला केक झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि केक थंड करायला ठेवूया. तर तुम्ही पाहू शकता. तर हा पहा, आपला केक थंड झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर हा पहा, आपला केक किती सुंदर असा तयार झालेला आहे आणि किती स्पॉन्जी सुद्धा झालेला आहे. तुम्ही पाहू.
तर हा पहा केकचा आपला स्पॉन्ज किती छान असा झालेला आहे. हे पहा, अगदी मस्त. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा केक अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये नक्की करून पहा. चला तर मी तुम्हाला तो कट करून सुद्धा दाखवते. तर हा पहा केक किती सुंदर असा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी सॉफ्ट असा झाला आहे. हे पहा. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे केक नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट.